इडली, डोसा, वड्याची चव वाढवणारा आपल्या सर्वांच्या आवडीचा डाळ न शिजवता 15 मिनिटात तयार होणारा हॉटेलसारखा परफेक्ट सांबार या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार डाळ न शिजवता इन्स्टंट तयार होणारा हॉटेलसारखा चवदार सांबार. सांबार बनवण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा वाटी तूर डाळ, 3 ते 4 चमचे डाळ्या. डाळ्या नसतील तर त्या जागी 3 चमचे चना डाळ घेतली तरी चालेल. मीडियम फ्लेमवर पॅन किंवा कढईमध्ये सुती कपड्याने स्वच्छ पुसलेली अर्धा कप तूर डाळ घ्यायची. मीडियम फ्लेमवर तूर डाळ आपण 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतून घेऊया. तूर डाळीचा कलर बदलतो तोवर सतत हलवत आपण तूर डाळ परतून घेऊया. डाळ भाजल्याने जो कच्चापणा असतो तो निघून जातो. इथे मी 3 मिनिटांपर्यंत हलक्या सोनेरी रंगावर खमंग डाळ भाजून घेतली. गॅस बंद करून 3 ते 4 चमचे त्यात डाळ्या घालून घेऊया. डाळ्यांऐवजी जर तुम्ही चना डाळ घेतली तर तूर डाळ भाजताना चना डाळ पण ॲड करायची, म्हणजे चना डाळ पण खमंग भाजली जाईल. भाजलेल्या डाळी थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. 3 ते 4 मिनिटांपर्यंत डाळ थंड होऊ द्यायची. तूर डाळ थंड झाल्यावर मिक्सरमधून डाळ दळून त्याची बारीक पावडर तयार करायची. एका मोठ्या बाउलमध्ये दळलेल्या डाळीचं पावडर थोडं थोडं करून 2 ग्लास पाणी ओतून गाठी न तयार होऊ देता चांगल्या प्रकारे मिक्स करून तूरडाळ पावडरचा पातळ घोळ तयार करून घेऊया. मीडियम फ्लेमवर पातेल्यात 3 चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात 1 टीस्पून मोहरी घालूया. मोहरी फुटल्यावर त्यात 1/4 टीस्पून मेथीचे दाणे, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 2 लाल मिरच्या घालून मीडियम फ्लेमवर फोडणी अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. फोडणी खमंग परतून झाल्यानंतर त्यात 1/4 टीस्पून हिंग, 1 मीडियम साईज कांदा बारीक चिरलेला घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. त्यात आता आपल्या आवडीच्या भाज्या घालूया. 2 चमचे छोट्या तुकड्यात कट केलेले गाजर, 2 चमचे बारीक चिरलेली फरसबी, 1 मीडियम साईज वांग छोट्या तुकड्यात कट केलेलं. यात जर तुम्हाला शेवगाच्या शेंगा घालायच्या असतील तर त्या 5 मिनिटं वाफेवर शिजवून मग ॲड करा. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत सर्व भाज्या परतून घेतल्या. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत भाज्या शिजवून घेऊया. 2 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. भाज्या आपल्याला 50% शिजवायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाज्या हलवून घेऊया. त्यात आता 1/4 टीस्पून हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. स्लो फ्लेमवर मसाल्यासोबत भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यात 2 मीडियम साईज टॅमॅटो बारीक चिरलेला तो घालूया. टॅमॅटो मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया.
टॅमॅटो मसाल्यासोबत परतून 1 मिनिटापर्यंत शिजवून घेतला. गॅसची फ्लेम स्लो करून 2 चमचे घरगुती किंवा रेडीमेड सांबार मसाला ॲड करायचा. गॅसची फ्लेम स्लो ठेवून सांबार मसाला भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत भाज्यांसोबत सांबार मसाला परतून घेऊया. सर्व मसाले चांगल्या प्रकारे परतून झाले. त्यात आता तयार केलेलं तूर डाळीचं मिश्रण घालून घेऊया. त्यात परत 2 ग्लास पाणी घालायचं. आपण एकूण 4 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. सांबार आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करून सांबारला उकळी फुटू द्यायची. मीडियम फ्लेमवर सांबार 2 मिनिटापर्यंत सतत हलवत उकळून घेऊया. आपण यात घातलेल्या भाज्या, मसाले, डाळीची पावडर चांगल्या प्रकारे मिक्स झाल्या. 2 मिनिटापर्यंत सांबार चांगला उकळून घेतला. त्यात आता 2 चमचे चिंचेचा कोळ किंवा चिंचेची पेस्ट घालायची. आंबट आणि तिखट चव बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा गूळ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सांबार छान मिक्स करून घ्यायचा. मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटापर्यंत सांबार चांगल्या प्रकारे उकळवून घेऊया. तुम्ही बघू शकता 5 मिनिटापर्यंत सांबार चांगल्या प्रकारे उकळून घेतला. हॉटेलसारखी परफेक्ट थिकनेस आणि कलर सांबारला आला. आता गॅस बंद करायचा. सकाळच्या घाई गडबडीत कमी वेळेत तयार होणारा हॉटेलसारखा घट्ट कलरफुल चवदार इडली, डोसा, वड्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन असलेल्या सांबारची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आजची इन्स्टंट सांबारची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.